कर्जमाफीचा निर्णय येत्या अर्थसंकल्पात, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. मुख्यमंत्र्यांनी कृषी कर्जमाफी येत्या 30 जूनपर्यंत होईल असं सांगितलं आहे. त्यामुळे पुढील अर्थसंकल्पात त्याचा निर्णय होईल अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. चुकीच्या धोरणामुळे धान उत्पादक संकटात, प्रशासकीय धोरणांमुळे त्रस्त, प्रति क्विंटल 1000 रुपये बोनस जाहीर करण्याची शेतकऱ्यांची मागणी. ई पीक पाहणीसाठी ऑफलाईनचा असेल पर्याय, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची विधानसभेत घोषणा, शेतकऱ्यांची सोय होईल. 15,000 तलाठ्यांनी बेमुदत आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. ई पीक पाहणीची ऑनलाईन मुदत संपल्याने हजारो शेतकरी शासकीय खरेदी केंद्रांवर आपला माल विकण्यापासून वंचित राहण्याची भीती निर्माण झाल्यामुळे या शेतकऱ्यांना मोठा दिलासा देत राज्य सरकारने आता ऑफलाईन पीक पाहणीची संधी उपलब्ध करून दिली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत या संदर्भात घोषणा केली. ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी राहून गेली, आता त्यांना 15 जानेवारीपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांकडे ऑफलाईन अर्ज सादर करता येणार आहेत. उन्हाळी कांद्याच्या दरात 600 रुपयांची वाढ, शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण, बाजारभावातील घसरणीला अखेर ब्रेक. दरम्यान लाल कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक असून त्याला सरासरी 2500 रुपयापर्यंतचा आसपासचा दर स्थिरावला. पंढरपूर तालुक्यात ऊस दर आंदोलन चिघळले, ट्रॅक्टरचे टायर फोडले, संघर्ष समितीचे वाखरे पालखी तळावर उपोषण सुरू. आंदोलनाच्या चौथ्या दिवशी आंदोलकांनी ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीचे टायर फोडून ऊस वाहतूक बंद पाडण्याचा प्रयत्न केला. वर्धा जिल्ह्यात सीसीआयपेक्षा खाजगी व्यापाऱ्यांची चांदी, 2.29 लाख क्विंटल खरेदी, 23,127 शेतकऱ्यांनी विकला व्यापाऱ्यांना कापूस. पुणे विभागातील 50,000 कोटींच्या रस्ते विकास कामांना मंजुरी, पुढील 3 महिन्यात काम सुरू होणार, राज्यासाठी एकूण 1.5 लाख कोटी. मुंबई पुणे 1.5 तासात, पुणे छत्रपती संभाजीनगर प्रवास अवघ्या 2 तासांवर, तळेगाव चाकण आणि शिक्रापूर उन्नत मार्गाचे भूमिपूजन निवडणुकांनंतर होणार. परभणी जिल्ह्यातील सुमारे 1,60,000 शेतकरी नुकसान भरपाई अनुदानापासून वंचित. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी शासनाने 425 कोटी रुपयांचा निधी वर्ग करून 3 महिने उलटून गेल्यानंतरही परभणी जिल्ह्यातील महसूल विभागाच्या कर्मचारी आणि अधिकारी यांच्यातील अनास्थेमुळे जिल्ह्यातील 1,60,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची आर्थिक मदत मिळालेली नाही. ई-केवायसी दुरुस्तीसाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ, लाडकी बाईंच्या लाभार्थ्यांना शेवटची संधी. धाराशिव जिल्ह्यात 2021च्या विमा रकमेवर पाणी, 374 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी लोकप्रतिनिधी पुढाकार घेणार का? 2021च्या पीक विमा प्रशासनाकडे, प्रशासन आणि राजकीय नेत्यांचे दुर्लक्ष. सर्वोच्च न्यायालयात आव्हान नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे मिळेनात. ई पीक पाहणी ही मूळतः कृषी विभागाची जबाबदारी, महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचा बहिष्काराचा इशारा. ई पीक पाहणी मूळतः कृषी विभागाची जबाबदारी असून ती महसूल विभागातील ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळ अधिकाऱ्यांच्या माथे मारण्यात आलेली आहे. अन्य यंत्रणांची जबाबदार अधिकारी कर्मचारी आपली जबाबदारी टाळत आहेत. ही जबाबदारी कृषी विभागावर सोपवा, अन्यथा 15 डिसेंबरपासून महसूलच्या अन्य कामांवर देखील बहिष्कार टाकू, असा इशारा महाराष्ट्र राज्य तलाठी संघाने दिलेला आहे. जलजीवन मिशन योजना ढेपाळली, येवला तालुक्यात 41,000 नागरिक तहानलेले.
अकोला जिल्हा सौर कृषी पंप योजना कागदावरच, शेतकऱ्यांना बसतोय आर्थिक फटका, पैसे भरूनही करावी लागते 6 महिने प्रतीक्षा. पीक पाहणी झाली नसली तरी हमीभावाने सोयाबीन, कापूस विकता येणार, 15 जानेवारीपर्यंत अर्ज स्वीकार, महसूल मंत्र्यांची मोठी घोषणा. राज्यात खरीप हंगामातील सोयाबीन, कापूस आणि मक्याची हमीभाव खरेदी सुरू आहे. हमीभाव खरेदीसाठी ई पीक पाहणी बंधनकारक आहे. खरीप हंगामात 79% शेतकऱ्यांची पीक पाहणी झालेली आहे, परंतु नेटवर्कसहित विविध कारणांमुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामात एक पीक पाहणी करता आलेली नाही. खरेदी केंद्रांसाठी 14 किलोमीटरची सक्ती, शेतकऱ्यांवर अन्याय. चिखलावासियांची ऑनलाईन धान नोंदणीसाठी पायपीट. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील चिखला गावात धानाची कापणी मळणी पूर्ण झाली. शेतकऱ्यांच्या धान भरलेल्या गाड्या खरेदी केंद्रांच्या प्रतीक्षेत उभ्या आहेत. मात्र जिल्हा मार्केटिंग फेडरेशन अंतर्गत चिखलाच्या नावाने नोंदणीकृत असलेले धान खरेदी केंद्र अद्याप सुरू झालेले नाही. केळी उत्पादक विषयांवर शेतकऱ्यांसाठी प्रश्न मांडला, आमदार अमोल जावळे यांची हिवाळी अधिवेशनात मागणी. पुणे जिल्ह्यात 68 बिबटे अडकले पिंजऱ्यात. जुन्नर वन विभागात आत्तापर्यंतची कारवाई, पिंजरे आणि इतर उपाययोजनांमध्ये फायदा, जिल्हाधिकारी यांची माहिती. 11 कोटींचे 79 पारंज रस्ते मंजूर, मेहकर लोणार तालुक्याचा समावेश, लवकरच होणार निविदा प्रक्रिया पूर्ण. सोलापूर जिल्हा गारठला, 12.6 अंशावर, प्रशासनाने वर्तवली थंडीची लाट येण्याची शक्यता. कर्जमाफीसाठी सोसायट्यांकडून माहिती मागवली, राज्य शासनाकडून सूचनापत्रक, शेतकऱ्यांच्या कर्जाची माहिती मागवली, लवकरच घोषणा होण्याची शक्यता. डीबीटीतील पात्र शेतकऱ्यांना कृषी समृद्धीतून लाभ मिळणार. डीबीटी पोर्टलवरील प्राप्त अर्जांना अनुदान द्यायचे झाल्यास 44,637 कोटी रुपये लागणार असून आतापर्यंत 6,521 कोटी 40 लाख रुपयांचा वितरित करण्यात आलेला आहे. तसेच 46,70,000 लाभार्थ्यांना कृषी समृद्धी योजनेतून लाभ देण्यात येणार आहेत. किंमत स्थिरीकरण योजनेअंतर्गत कांदा विकणाऱ्या 2,500 शेतकऱ्यांची परपट, 6 महिने उलटून देखील पैसे देण्याचा पत्ता नाही. शेतकऱ्यांना 72 तासात पैसे देण्याचे आश्वासन असताना 6 महिने उलटले तरी शेतकऱ्यांना पैसे न दिल्यामुळे नाशिकमध्ये आंदोलने केली गेली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील हजारो जन्ममृत्यू प्रमाणपत्रे रद्द होणार, 47 गुन्हे दाखल, फरार लाभार्थ्यांवर कारवाई, आयुक्त घेणार मेळावा. 15 लाखांची अनामतीची अट अखेर मागे, राज्य पणन महासंघाने घेतलाय महत्त्वपूर्ण निर्णय. धान खरेदीवर टाकली होती सामूहिक बंदी. भंडारा जिल्ह्यातील ब श्रेणीतील धान खरेदी केंद्रांवर राज्य पणन महासंघाने लादलेली 15 लाख रुपयांची अन्यायकारक अनामत रक्कम भरण्याची अट अखेर रद्द करण्यात आली. कांदा निर्यात कमी, आवकेवेळी दरात सुधारणा. 10 महिन्यानंतर सरासरी भाव तब्बल 10 महिन्यानंतर 1500 रुपयांच्या पुढे सरकला. बाजारातील कमी आवक आणि निर्यातीसाठी मागणी असल्यामुळे सध्या सरासरी बाजारभाव 1700 ते 1800 रुपयापर्यंत पोहोचला. जळगाव जिल्ह्यात 2.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 10 हजारांची मदत जमा. रब्बी हंगामासाठी बूस्टर, बियाणे, खतांसाठी मदतीची प्रक्रिया महिना अखेर होणार. संत्र निर्यात सबसिडी शेतकऱ्यांना कधी मिळणार? 169 कोटी रुपये मंजूर निधी 3 वर्षापासून पणन मंत्रालयाकडे. शेततळ्यांना निधी टंचाई, सरकारने दिली कबुली, कृषीमंत्र्यांची माहिती. रक्कम देताना हात आकडता. खुल्या बाजारात मक्याला मिळतोय माटीमोल भाव. भोकरदन तालुक्यातील हमीभाव केंद्र सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी.
पुणे नाशिक रेल्वे शिर्डी मागे केल्याच्या निर्णयाबाबत स्थानिकांची खंत. खेड, आंबेगाव, जुन्नरमध्ये नाराजीची लाट. गोवंशासाठी शेतकऱ्यांना अनुदान देणे शक्य नाही, भाकड जनावरांच्या प्रश्नावरून सरकारचे उत्तर. भाकड जनावरांच्या प्रश्नावरील चर्चेदरम्यान आज रविवारी विधानसभेत गदारोळ दिसून आला. ऊसतोड मजुरांच्या पाल्यांसाठी वाशिम जिल्ह्यामध्ये हंगामी वसतिगृह प्रस्तावित करण्यात आले. 6 महिन्यांसाठी सुरू राहणार हंगामी वसतिगृह. कर्जमाफीसाठी शेतकरी आयकरदाता नसल्याची अट लावणे हे अयोग्यच आहे. इतर माध्यमामधून भरलेला आयकर ग्राह्य धरू नये, शेतकऱ्यांकडून मागणी केली जातेय. युरिया दाखल झाला पण शेतकऱ्यांनाच मिळेना, वाशिम येथील वास्तव असून कृषी विभागून पडताळणी करण्यात येणार. पोर्टलवरती खतसाठ्याची माहिती उपलब्ध. रब्बी हंगामातील बहरलेल्या पिकांमध्ये वन्य प्राण्यांचा धुमाकूळ होत असून शेतकरी चिंतेमध्ये सापडले. उंबर्डा बाजार परिसरामध्ये वन विभागांनी बंदोबस्त करण्याची मागणी केली. विराण येथील ग्रामस्थांनी रोखला बिबट्याचा मार्ग. मालेगाव तालुक्यातील गाकुर्डी येथील बिबट्या सोडण्यास केला विरोध. कृषी पंपांसाठी दिवसा वीज पुरवठ्याची मागणी केली जातीये. येवल्यामध्ये सोबरीचा आक्रोशात मोर्चाचा इशारा, तहसीलदारांना निवेदन दिले. कादवाचे 35 दिवसांमध्ये 1 लाख मेट्रिक टन. विक्रमी ऊसगाळापासून इथेनॉल प्रकल्प पूर्ण क्षमतेने सुरू झालेला आहे. 6,03,000 लिटर इथेनॉल निर्मिती करण्यात आली. 35 पैकी 15 कारखान्यांची पहिली उचल जाहीर करण्यात आली. उपोषण मागे तरी अन्यत्र आंदोलन सुरूच राहणार. दामाचीवरती ठिय्या आंदोलन करण्यात आले. ट्रॅक्टरवरचे 4 टायर फोडले. याचिका दाखल करण्याची राजू शेट्टी यांची स्पष्ट युक्ती. सेनेच्या पूरग्रस्तांसाठी विशेष पॅकेजची तातडीने गरज आहे, अभिषेक पाटील यांनी केली अधिवेशनामध्ये मागणी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 17,829 विद्यार्थ्यांनी दिली नवोदयची प्रवेशपूर्व परीक्षा. 92% अधिक परीक्षार्थींची उपस्थिती होती. 80 जागांवरती सहावीला दिला जातोय प्रवेश. शेतकऱ्यांना रडवल्यानंतर कांदा होतोय किमतीमध्ये लाल. बाजारामध्ये किलोमागे 10 रुपयांनी वाढले भाव. केंद्राप्रमाणे वाढीव महागाई भत्ता राज्यामधील पेन्शनधारकांना मंजूर करावा, सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचे वित्त व ग्रामविकास विभागाला दिले निवेदन. हळदीच्या गाड्या बेटासाठी रांगेमध्येच लावण्याचे निर्देश देण्यात आले. वाद टाळून मार्केट कमिटीला सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं. जंगलामध्ये 12 बिबट्यांचा राज, 4 वर्षांमध्ये वाढली संख्या. अधिवास व शेष शिवारामध्ये सुरक्षित ठेवण्यावरती भर देण्यात येणार. सरसकट कर्जमाफीसह विविध प्रश्नांवरती आमदार राजू नवघर यांची लक्षवेधी. वन्यप्राण्यांचा त्रास आणि पायाभूत सुविधांचे प्रश्न. नांदेड जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामात 2.25 लाख हेक्टरवरती हरभरा पिकांची पेरणी करण्यात आली. 4 लाख हेक्टरवरती रब्बीसाठी आहे प्रस्तावित. परभणी जिल्ह्यामध्ये 76,000 शेतकऱ्यांचे जीस्टेक काढणे शिल्लकच असून अनुदानाला अडचण निर्माण होतीये. अनेकांनी वेळीच काढले कार्ड. स्वयंसहायता बचत गटांचे ट्रॅक्टर सुसाट सुडियेले असून 11 वर्षांमध्ये 380 लाभार्थ्यांची वाटचाल आत्मनिर्भरतेकडे झालेली आहे. मानधन थकीत, कंत्राटी कामगारांचे काम बंद आंदोलन. 3 दिवसांपासून शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत झालेला आहे. परभणीमध्ये 1.60 लाख शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित आहे. आमदार राजेश विटेकर यांनी उपस्थित केला विधानसभेमध्ये प्रश्न. केवळ प्रसिद्धीपत्रक काढून जबाबदारी झटकल्याचा आरोप केला जातोय.
राज्यामधील बेरोजगारांना 5,000 रुपये मासिक भत्ता द्या, आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी मांडले खासगी विधेयक. संत्रा निर्यात सबसिडी शेतकऱ्यांना मिळणार तरी कधी? 169.60 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. निधी 3 वर्षांपासून पणन मंत्रालयाकडे पडून आहे. आदिवासी शेतकऱ्यांची याचिका उच्च न्यायालयाने केली जनहित याचिका. पैसे भरून सुद्धा वीज पुरवठा नाही. मेळघाटामधील विजेचा मुद्दा. एणीवरती थंडीच्या लाटेने ग्रामीण भागामध्ये संत्रा फळांना इजा झालेली असून फळे काळी पडण्यासोबत झाडांची पाने सुकण्याची शक्यता कृषीशास्त्रज्ञांकडून माहिती देण्यात आली. टोरकमारा प्रकल्पाला दरवर्षीच मिळते आश्वासनाचे गाजर. प्रतीक्षा कोटेवरती हिवाळी अधिवेशनाकडे मोहाडी तालुक्यातील देवाळा नीलज परिसरातील शेतकऱ्यांचे लक्ष वेधले. शेतकऱ्यांवरती कमी दरामध्ये धान्य विक्री करण्याची आली वेळ. बाजारामध्ये मोठी घसरण बघायला मिळत असून बोनसचा निर्णय यंदा लवकर घेणार काय, शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. फेडरेशनचे नाव चिखलापण, धान्य खरेदी दुसरीकडे होते. गोदाम नसल्याने सांगून शेतकऱ्यांची आष्टीकडे रवानगी केली जाते. शेतकऱ्यांची उपविभागीय देखरेखीकडे तक्रार करण्यात आली. खतांच्या किमती वाढलेल्या असून गतवर्षीच्या तुलनेमध्ये 380 रुपयांची वाढ झालेली आहे. शेतकरी हतबल झालेले असून रब्बीच्या नियोजनाचा प्रश्न गंभीर आहे. शिंदेवाही तालुक्यामध्ये जलजीवन मिशनचा फज्जा होतोय. 4 वर्षांपासून कामे सुरू करण्यात आली, मात्र नळाला पाणीच येईना. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांची बँकेमध्ये गर्दी होते. येत्या काही महिन्यांमध्ये शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाणार आहे. सोसायट्या आणि बँकांमध्ये शेतकऱ्यांना बोलवून माहिती व दस्तऐवज घेतले जात आहे. यामध्ये गर्दी झाल्याने सोसायटी बँकांसमोर शेतकरी रांगेमध्ये उभे असल्याचे दिसून येत आहे. माझी कन्या भाग्यश्री योजनेपासून लाभार्थी वंचितच आहे. निधीचा तुटवडा, चिमूरच्या 108 मुलींना अजूनसुद्धा लाभ मिळाला नाही. बनावट वेबसाईटचा सापळा, क्लिक केले की खातं रिकामे होतं. ट्रॅफिकची फसवलिंग, APK apps व खोट्या चालन संदेशापासून सतत राहण्याचं आवाहन केले जात आहे. रब्बीची पेरणी सोमामध्ये, ज्वारीच्या क्षेत्रामध्ये वाढ झालेली आहे. गडचिरोली परिसरामध्ये 6449 हेक्टरवरती एकूण कडधान्य पिके तसेच 955 हेक्टरवरती अन्नधान्य पिके आहेत. वर्धा परिसरामध्ये मळणी केलेल्या शेतातील धान्याच्या पोत्यावरती हत्तींचा ताव गेलेला असून बंदोबस्त कधी करणार, शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. जिनिंगसाठी जागा उपलब्ध, पण केंद्र मंजुरीबाबत उदासीनता आहे. सिरोंचा तालुक्यामध्ये विविध भागांमध्ये तेलंगणातील व्यापारी कापूस खरेदीसाठी ठाण मांडून उभे आहेत. भेंडाळा परिसरामध्ये पाणी आहे, पण शेती कोरडीच आहे. नियोजनाअभावी कोट्यावधी रुपयांचा चिजल होतोय, शेतकऱ्यांसाठी ठरतोय निष्फळ. बोनस घोटाळ्याची व्याप्ती वाढणार असून नोंदणी केलेल्या यादीची पडताळणी होणार, सर्व तहसीलदारांना दिले पत्र. फौजदारी कारवाईची टांगती तलवार, अहवालाकडे लक्ष लागलेले आहे. धान खरेदीचे अर्धे उद्दिष्ट पूर्ण झालेले असून गोंदिया जिल्ह्यामध्ये 1,24,557 शेतकऱ्यांनी केली नोंदणी, 154 कोटी रुपयांची धान खरेदी करण्यात आली. कारवाईनंतर सुद्धा आदिवासी क्षेत्रामध्ये बिगर आदिवासी संस्थांची धान खरेदी केली जाते. आदिवासी क्षेत्रातील धान खरेदी संस्थांचा संताप व्यक्त, शासनावरती व्यक्त केली नाराजी. गोंदिया जिल्ह्यामध्ये 19,000 शेतकऱ्यांच्या पिकांची नासाडी झालेली असून 13,40,65,000 रुपयांचा निधी नुकसान भरपाईसाठी देण्यात आलेला आहे.
10 वर्षाखालील मुलींवरती अत्याचार प्रकरणामध्ये फाशीच्या शिक्षेचा विचार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्षवेधी सूचनेनंतर दिली माहिती. आई योजनेमध्ये 15 लाखापर्यंतची विनाबिन व्याजेची कर्ज मिळणार, उद्योगांना मिळेल चालना. महिला उद्योजकांना पर्यटन क्षेत्रामध्ये सहभागी होण्यासाठी शासनाचा पुढाकार समीक्षणावरती भर देण्यात येते. जुनी पेन्शन योजना, सेवानिवृत्तीच्या वयोमर्यादेमध्ये वाढ करावी, पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेकडून मागणी केली जाते. शासनाने दिला पर्यटनाचा दर्जा, पण सुविधांचा अभाव. रिजोळा टाकळीच्या सौंदर्याला दुर्लक्षीची नजर, शासन निर्णय कागदावरतीच. कुठे आहे सरकार? या मुलांच्या भविष्यांचे होणार तरी काय? ठोस उपाययोजना हवी. मोरेगाव तालुक्यामध्ये विद्यार्थी उपस्थिती रोडावली. हळदीवरती तांबेरा आला, शेतकरी चिंतेमध्ये सापडला. जांभळा परिसरामध्ये पीक वाचवण्यासाठी धडपड सुरू. आता आर्थिकदृष्ट्या साक्षर महिलांना झटका बसलेला असून लाडकी बहीण योजनेमधून 0 ITRमुळे लाभ बंद होणार. कोल्हापूरसह 51 बाजार समित्यांवरती शासनाचा अंकुश असून राष्ट्रीय बाजार विधेयकाला मंजुरी मिळाली. मुंबई, पुण्यासह सांगलीचा सुद्धा समावेश होणार. विधेयकाला दोन्ही सभागृहांमध्ये मान्यता मिळालेली असून पणन मंत्री अध्यक्ष आहे. अल्पप्रतिसादामुळे वाळूच्या 16 उपगटांना लिलावाची प्रतीक्षा असून बोलीच्या रकमेमध्ये वाढ झालेली आहे. पर्यावरणीय किचकट परवानग्या, बदलते वाळू धोरण कारणीभूत. तिलारी खोऱ्याला आभासी हत्ती अधिवासाचे नाव देण्याचा प्रयत्न सुरू असून प्राणीमित्रांकडून सोशल मीडियावरती चर्चा सुरू आहे. हत्ती ग्रामाची चाहूल, शेतकऱ्यांना शंका. रिफ्लेक्टर नसलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीने घेतला चौघांचा बळी. सांगली जिल्ह्यामध्ये महिन्यातील चिंताजनक चित्र. ट्रॅक्टर ट्रॉलीच्या चालकांचा सुद्धा जातोय जीव. पाण्याची आवक गिरणेमधून 800 क्युसेक्सचा विसर्ग सुरू आहे. सिंचनासाठी आवर्तन सुटण्या अपूर्वी जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. अमळनेरामध्ये रब्बी हंगामात 22,361 हेक्टरवरती पेरणी करण्यात आलेली असून थंडीचे वातावरण पिकांसाठी पोषक ठरत आहे. नंदुरबार जिल्ह्यामधील 107 गावांना मिळेल उकाई डॅमचे 5 TMC पाणी. महाराष्ट्र गुजरात सरकारच्या कराराची अंमलबजावणी. गुजरात सरकारच्या NOCची प्रतीक्षा. लोकप्रतिनिधी व संबंधित विभागाच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांनी स्वखर्चामधून रस्ता दुरुस्ती केली. काथर्दा रस्ता प्रशासन व लोकप्रतिनिधींचे होते दुर्लक्ष. तारेला आलंय शिक्षण, उसाच्या फळामध्ये बालपण. ऊसतोड कामगारांच्या मुलांची व्यथा, आईबापाचा संघर्ष मुलांच्या माती कायमच असतोय. शिक्षण वाऱ्यावरती. वनराई बंधाऱ्यांमुळे शेतीसह वन्य प्राण्यांना बारामाही पाणी मिळतंय. हिमायतनगर तालुक्यामध्ये 7 तर कोलंबीमध्ये 1 वनराई बंधाऱ्याची निर्मिती करण्यात आली. कापूस खरेदी केंद्रावरील अटी व शर्ती शिथिल करण्यात आल्या. आमदार नवघर यांच्या पाठपुरावा यशस्वी झालेल्या असून शेतकऱ्यांमधून स्वागत केले जाते. थंडी परतल्याने ज्वारीचे पीक बहरले असून निवसलेल्या कणसांमध्ये दाणे भरण्यास सुरुवात झालेली आहे. पैठण परिसरामध्ये हंगाम चांगला राहण्याचे संकेत दिसून येत आहे. पारधी समाजाने शासकीय योजनांचा लाभ घ्यावा, विचारवंत मतीन भोसले यांचे आवाहन करण्यात आले. सर्व्हर डाऊनमुळे घोटीमध्ये धान खरेदी कोलमडली असून शेतकऱ्यांची कुचंबणा. केंद्रामध्ये केवळ एका संगणकावरती नोंदणी करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये 725 जणांनी घेतला आवडेल तेथे प्रवासाचा लाभ. 8 महिन्यांमध्ये 3.5 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न मिळाले. 2799 जॉब कार्ड धारक eKYC विनायात. प्रक्रिया न झाल्यास जॉब कार्ड धारक रद्द होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
किराड तालुक्यामध्ये ऊस लावणीची धांदा सुरू असून खरीप पिकांची काढणी सुरू आहे. मळणी आटोपली. लागवडीसाठी रोपांना प्राधान्य मिळत आहे. कर्जमाफीसाठी सोसायट्यांकडून माहिती मागवली असून राज्य शासनाकडून सूचना पत्रक जाहीर करण्यात आले. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागवली माहिती, लवकरच घोषणा शक्य असणार. ऊसादरामध्ये गौरी शुगरची आघाडी असून अंबलिका व बारामती ॲग्रोकडे शेतकऱ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. बाजारपेठेमध्ये सुद्धा मंदी दिसून येत आहे. नाशिक जिल्ह्यामधील 2800 CSC केंद्र रडारवरती. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडून माहिती मागवण्यात आली. नियमभंग आढळल्यास कारवाई होणार. विहिरीमध्ये पडलेल्या बिबट्याला सुखरूप बाहेर काढले. शेजारी दुसऱ्या बिबट्याच्या दर्शनाने पानोडी ग्रामस्थ भयभीत झाले. पावस परिसरामध्ये आंबा बागेमध्ये फवारणीस प्रारंभ झालेला असून बागायतदारांनी फवारणीस येणाऱ्या गुरख्यांची नोंद व पोलीस ठाण्यामध्ये करण्याचं आवाहन करण्यात आलं. दिव्यांगसह इतर बोगस कर्मचारी सुद्धा रडारवरती आहे. हिवाळी अधिवेशनानंतर प्रशासनाची भूमिका आक्रमक ठरणार. संशयास्पद कर्मचाऱ्याची होणार चौकशी. केशरी सेंद्रिय गुळाची रोज 400 टनाची आवक होते. मागणीमध्ये वाढ झालेली असून चिक्की गुळाला पसंती मिळते. फ्लेवर्ड गुळाचे आकर्षक. PhD विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यासाठी निकष निश्चित करणार. विधानसभेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून माहिती देण्यात आली. सोलापूर जिल्ह्यामधील ऊस दराची कोंडी फुटलेली असून कारखानदार नरमले. पूर्वी जाहीर केलेल्या दरामध्ये कारखानदाराकडून 200 रुपयांनी वाढ करण्यात आली. शेतकऱ्यांची जीवनयात्रा संपवण्याचे पाप सरकारचेच असून विरोधकांचा सरकारवरती जोरदार हल्लाबोल होतोय. अधिवेशनाने आजपासून सूप वाजणार. मुंबई पुणे प्रवास आता 1.5 तासामध्ये.